नमस्कार, मी जयश्री पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही पाहतच असाल की ह्याच्यामध्ये मकाईचा पोहा, शेंगदाणे आणि खोबरं वगैरे आपण ह्याच्यामध्ये यूज केलेलं आहे. तर खूप चटपटीत आणि चमचमीत असा झटपट तयार होणारा, तेही कमी खर्चात आणि कमी तेलात हा चिवडा झटपट तयार होतो आणि खायला तितकाच टेस्टी आणि मस्त असा लागतो, चविष्ट असा लागतो. लहान मुले खूप आवडीने खातात, कुठलाही त्रास होत नाही, जळजळ होत नाही, एकदम कमी तेलामध्ये हा चिवडा तयार होतो. तर चला मग हा कसा तयार केला हे आपण पाहूया. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला लाह्यांचा चिवडा करायचा आहे, त्यासाठी पहिल्यांदा मकई पोहे जे आहे ते तळून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यासाठी इथे मी तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. आणि आता चला मग पहिल्यांदा आपण लाह्या तळून घेऊया. तेल छान असं गरम झाले का नाही ते चेक करून घेऊया. असं कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे, गरम होऊन द्यायचं आहे आणि मग लाह्या तळायच्यात, म्हणजे छान अशा फुलतात आणि व्यवस्थित असे ते जे पोहे आहेत मकईचे ते छान फुलून मस्त त्याचा चिवडा तयार होतो आणि कुरकुरीत होतात. आणि पुन्हा एकदा मी चेक करून घेते. तुम्ही पाहू शकता तेल आता छान असं गरम झालेलं आहे आणि छान असं मकाईचा जो पोहा आहे तो मस्त तळला जातोय. तर आता जे मकाईचा पोहा आहे तो आपण तळून घेऊया व्यवस्थित. थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा फुलला जातो आणि व्यवस्थित असा तयार होतो. जे तळलेले आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि जसं जसं तळून होईल तसं तसं मी ह्या मोठ्या बाउलमध्ये हा तळलेला चिवडा काढून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीने मी आता राहिलेला जो मकाईचा पोहा आहे तर तो सुद्धा तळून घे. साधारणतः एक सव्वाशे ग्रॅममध्ये आपल्याला मकाईचे जे पोहे आहेत ते घ्यायचे आहेत. जास्त यूज करायचे नाही कारण ते फुलून दुप्पट होतात. त्यामुळे शंभर ते सव्वाशे ग्रॅमच्या मापामध्ये आपण म्हणजे साधारणतः एक मोठा बाउल आपल्याला मकाईचे पोहे घ्यायचे आहेत. आणि अशाच पद्धतीने आता हे जे राहिलेला बाकीचा पोहा आहे तो सुद्धा मी व्यवस्थित तळून घेते आहे. आणि गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे, म्हणजे छान असे फुलले जातात आणि मस्त असा चिवडा तयार होतो. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मस्त अशी लाई तयार होते. खूप छान असा फुलला जातो, चपटा वगैरे होत नाही. आणि ज्यावेळेस छान असा बोला आपला पोहा जो आहे छान फुलला जातो त्यावेळेस तो चवीला छान असा लागतो, कुरकुरीपणा येतो जास्त करून त्याला. त्यामुळे हाय फ्लेमवरती सगळा चिवडा तळून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आता मी सगळा चिवडा तळून घेते. आणि तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा मक्याचा जो पोहा आहे तो व्यवस्थित असा तळून घेतला आहे आणि खूप आणि खूप छान असा तळला गेला आहे आणि खूप छान असा तळला गेला आहे. दाबता क्षणी भुगा होतोय.
आणि तुम्ही पाहू शकता छान असा मक्याचा पोहा व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. खूप कुरकुरीत असा झालेला आहे. अशा पद्धतीने तळून घ्यायचा जेणेकरून सगळा पोहा फुलला पाहिजे आणि खूप कुरकुरेपणा त्याला आला पाहिजे, त्यावेळेस खाताना मजा येते खरी. आणि गॅस इथे मी मंद आचेवरती ठेवलेला आहे आणि ह्याच्यामध्येच आपण खोबऱ्याचे जे तुकडे आहेत, काप केलेले आहेत हे ते आपण तळून घेऊया. चांगले खरपूस रंगावरती येस तोपर्यंत तळून घ्यायचेत हे. आणि साधारणतः एक मध्यम साईजची वाटी जी आहे तेवढे हे मी काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असल्यास जास्ती प्रमाणात वापरले तरी चालतील, पण एवढे पुरेसे होतात. आणि आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण नंतर ह्याचा रंग बदलत जाणार आहे, त्यासाठी अशा पद्धतीचे असतानाच हे काप मी काढून घेते. आणि हे जे खोबऱ्याचे काप तळलेले आहेत ते सुद्धा मी हे पोह्यावरतीच घालून घेते. तुम्ही पाहू शकता बाहेर काढल्यानंतर असा खरपूस असा रंग आलाय. गॅसची फ्लेम ही मंदच आहे, मंद आचेवरच गॅस आहे. तर साधारणतः एक वाटी शेंगदाणे, मध्यम आकाराची वाटी शेंगदाण्याची घेतलेली आहे, ते सुद्धा छान असे हलकेसे तळून घेऊया आपण. जास्त करपवायचे नाही आहेत, खरपूस रंग फक्त आणून द्यायचा आणि तळून घ्यायचेत. आणि तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान असे तळले गेले तर हे काढून घेते मी, कारण जर करपले जास्त डार्क केले तर करपून जातील आणि चव व्यवस्थित अशी लागणार नाही. त्यामुळे अशा रंगावरती असतानाच हे मी काढून घेते. त्याच्यामध्ये काय होतं, जास्त करपले नंतर मग खवटसरपणा येतो आणि करपटसर असे लागतात, चव व्यवस्थित अशी लागत नाही. आणि आता ह्याच्यामध्येच मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. तर आता कढईचं आपलं तेलाचं काम झालेलं आहे. आता मी कढई बाजूला ठेवते आणि दुसरी कढई आपण ह्याच्यावर घेऊया, कारण आपल्याला आता जो फरसाण वगैरे आपण वापरणार आहोत तर तो ह्याच्यामध्ये गरम करून घ्यायचा आहे. तर आता तेलाचं काम एवढंच होतं की शेंगदाणे आणि मक्याचा पोहा आणि खोबरं एवढंच आपल्याला तेलाचा वापर करायचा तळण्यासाठी. बाकी मग हे सगळं आपलं जे बाकीचे जिन्नस आहेत ते बिन तेलातच करायचे आहेत. तर चला मग आता पुढची प्रोसेस करूया. तर इथे कढई छान अशी गरम झालेली आहे आणि एक मोठा बाऊल म्हणजे साधारणतः मोठ्या दोन वाट्या इथे मी फरसाण घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा फरसाण आपल्याला खरपूस तर असा भाजून घ्यायचा आहे, जास्त याला करपवायचा पण नाही आहे, थोडासा कढईमध्ये हलवून घ्यायचा आहे. नॉर्मली गरम झालं पाहिजे अशा पद्धतीने. साधारणतः हा फरसाण पाव किलो आहे, म्हणजेच अडीचशे ग्रॅम. आता छान असा हा गरम करून झालेला आहे. तर मी गॅस बारीक करून घेते आणि हा सुद्धा फरसाण बाउलमध्ये काढून घेते. आणि जो फरसाण आहे तो सुद्धा मी ह्या मोठ्या बाउलमध्येच काढून घेतलेला आहे.
आणि इथे मी अशा पद्धतीच्या ह्या जे टपोरे लाह्या आहेत ह्या घेतलेल्या आहेत, कारण ह्या फार कुरकुरीत वगैरे असतात आणि बराच वेळ कडक अशा राहतात. ह्या साधारणतः मी पाव किलो लाह्या घेतलेल्या आहेत, म्हणजे एक मोठा बाउल घेतलेला आहे. म्हणजे आपण पाव किलो फरसाणा, पाव किलो लाह्या आणि जो मकईचा पोहा आहे तो आपण सव्वाशे ग्रॅम घेतलेला आहे. आणि आता कढई छान अशी गरम झालेली आहे, तर ज्या आपण लाह्या घेतलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि मध्यम आचेवरती पहिल्यांदा आता घड कढई गरम होण्यासाठी मी फुल गॅस ठेवलेला आहे आणि त्या गॅसची फ्लेम ही मध्यमसर ठेवायची आहे. आणि हलक्याशा खरपूस अशा आपण भाजून घ्यायचे, जेणेकरून ह्याला अजून कुरकुरीपणा आला पाहिजे आणि टेस्टीसुद्धा झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीने खरपूस अशा भाजून घ्यायच्यात आपल्याला. या दोन टप्प्यात आता मी भाजून घेते लाह्या. जर गॅसची फ्लेम हाय ठेवताल तर पूर्ण करपले जातील, त्यामुळे मध्यम आचेवरतीच ह्या लाह्या छान अशा आपल्याला भाजून घ्यायच्यात. आता ज्या बाउलमध्ये मकाईच्या लाह्या वगैरे सगळ्या मी काढून घेतले त्यातच ह्या लाह्या काढून घेतलेल्या आहेत. आणि ज्या कढईमध्ये मी फरसाण लाह्या वगैरे परतून घेतलेल्या आहेत तर त्याच्यामध्येच आता आपण फोडणी घालून घेऊया. तर फोडणीसाठी इथे साधारणतः एक पळी तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. जास्तीचं वापरायचं नाही, कारण आपल्याला चिवडा हा तेलकटसर नको आहे, कारण अगोदरच आपण जे मकाईचे पोहे जे आहेत ते तळून घेतलेले आहेत, त्यासाठी जास्तीचं तेल फोडणीसाठी वापरायचं नाही आपल्याला. एक पळी फक्त तेल मी कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण बारीक गॅस करून घेतलेला आहे आणि एक चमचा जिरी, एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. लसूण साधारणतः तीन ते चार कुड्या ह्या खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलेल्या आहेत. मिक्सरमधून वगैरे बारीक काढून घ्यायचे नाही आहेत, खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे आहेत. म्हणजे असं भरडसर ज्यावेळेस लसूण असेल त्यावेळेस दाताखाली आल्यानंतर खूप छान असा लागतो. आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया कढीपत्ता. साधारण पाच ते देठा आहेत ही, तर त्याची पाने काढून घेतलेली आहेत मी. आणि गॅसची फ्लेम आता वाढवून घेतली मी. आणि हे सर्व जिन्नस परतत असताना कोथिंबीर भरपूर सारी घ्यायची आहे आणि परतत असतानाच बाकीचे जिन्नस त्याच्यामध्येच घालून घ्यायचे, कारण कोथिंबीर छान परतून घ्यायची आपल्याला ह्या बरोबर. मी थोडीशी बारीक करते कारण आपल्याला हा चिवडा स्टोअर करून ठेवायचा आहे, त्यासाठी कच्ची कोथिंबीर वरून घालायची नाहीये, कारण आपला चिवडा व्यवस्थित जास्त दिवस टिकावा राहावा यासाठी तेलामध्ये छान अशी कोथिंबीर परतून घ्यायची. म्हणजे एक कोथिंबीरची चव फक्त आपल्या चिवड्याला लागली पाहिजे. बाकी कोथिंबीर नाही दिसली तुमच्या चिवड्यामध्ये तरी चालेल, पण अशा पद्धतीने जर तुम्ही करताल तर खूप छान टेस्टी असा चिवडा होतो आणि बरेच काळ टिकतो, कारण कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये परतून घेतोय, तो आपल्याला चिवडा स्टोअर करून ठेवायचा यासाठी.
आणि सर्व जिन्नस परतून झाल्यानंतर आता गॅस मी बंद करून घेते आहे आणि एक मिनिटभर असाच हा जो मसाला आहे याच्यामध्ये ठेवून घेणार आहे. म्हणजे जी कढईची थोडीशी गरमपणा असतो तो त्याला लागून अजूनही छान परतला जाईल. आणि जो परतलेला मसाला आहे हा मी ह्याच्यामध्ये घालून घेते आहे. म्हणजेच आपण ह्याच्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण आणि कोथिंबीर घालून घेतली, कढीपत्ता घालून घेतलेला आहे. काही सुद्धा जिन्नस मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहेत. आणि आता महत्त्वाचं म्हणजे चवीनुसार मीठ. तर गरजेनुसार ह्याच्यामध्ये मी मीठ वापरून घेते आहे. तुमच्या चव चिवड्याच्या चवीनुसार तुम्ही मीठ वापरा. इथे माझ्या चवीनुसार मी इथे मीठ वापरून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण घालून घेऊया लाल तिखट. मुलं खाणार आहेत त्यामुळे तिखट मी बेतानेच वापरलेलं नाही, जास्तीचं वापरलेलं नाही आहे, कारण तिखट जर असेल तर लहान मुलं जास्त खात नाहीत व्यवस्थित असा. त्यामुळे मी फक्त इथे एक चमचा तिखटाचा घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तीचं तिखट वापरू शकता, पण इथे फक्त एक फक्त चमचाचा मी वापर केलेला आहे तिखटाच्या. आणि चटपटीत असा पदार्थ आहे तर थोडासा चाट मसाला तुम्हाला आवडत असला तर वापरू शकता, नाही घातला तरी चालेल. एकदम थोडासा टाकणार आहे मी, साधारणतः एक अर्धा चमचा. आणि हा सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सर्व मसाला, मीठ वगैरे जे आहे ते व्यवस्थित लागले पाहिजे. अशा पद्धतीने हा चिवडा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त लागतो हा चिवडा खाताना आणि तुम्ही बरेच दिवस हा स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला हवा त्यावेळेस टी टाईममध्ये तुम्ही हा खाऊ शकता. खूप छान असा लागतो. टाईमपाससाठी सुद्धा हा चिवडा खूप उपयोगी पडतो आणि तितकाच चविष्ट असा लागतो. मुलेही खूप आवडीने खातात. आणि तुम्हाला कधी आधीमध्ये जर भूक लागली असेल तर थोडासा आपण हा चिवडा घेऊन खाल्ला तर तात्पुरती भूकही छान अशी आपली भागते. तर यासाठी हा चिवडा खूप फायदेशीर ठरतो. हा वरचेवर मी करून ठेवते कारण केव्हाही आपल्याला खाता येतो तो सहजपणे. भूक लागेल त्यावेळेस आपण हा खाऊ शकतो आणि एरवी टी टाईममध्ये किंवा इतर वेळेसही खाताना खूप छान असा लागतो हा. आणि मुलांसाठी टाईमपास हा छान आहे. आपण हा चिवडा एकदम कमी तेलात केलेला आहे, त्यामुळे हा खाण्यासाठी तितकाच चांगला आहे. ह्याच्यामध्ये जास्ती तेलाचं प्रमाण नाही आहे. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा चिवडा नक्कीच करून पहा. हा आपला चिवडा आता पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पाहू शकता, पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल असा हा चिवडा तयार झालेला आहे आपला. आणि खरंच हा खूप टेस्टी असा लागतो, कारण आपण ह्याच्यामध्ये चाट मसाला वापरलेला आहे, त्यामुळे ह्याला अजूनही चव आलेली आहे. शिवाय आपण लसणाचा, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे याचा सुद्धा वापर केलेला आहे, तर त्याचीसुद्धा एक वेगळी टेस्ट ह्याला लागते.
आणि खूप चविष्ट असा लागतो. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने हा चिवडा आहे आणि एकदम कमी खर्चाचा, जास्तीचा खर्च नाही आहे. साधारणतः एक पाव किलो लाह्या घेतलेल्या आहेत, पाव किलो फरसाण वापरलेला आहे आणि फक्त आतपाव म्हणजे सव्वाशे ग्रॅम आपला मकईचा जो पोहा असतो तोच वापरलेला आहे. कारण मकईच्या पोह्याचं प्रमाण हे निंबट ठेवलेलं आहे मी, कारण तो फुलून दुप्पट होतो, त्यामुळे सव्वाशे ग्रॅम फक्त मी मकईचा पोहा वापरलेला आहे. आणि बाकीचे जिन्नस आपल्याला काही नाही, फक्त वाटी वाटी भर लागतात, म्हणजे शेंगदाणे वाटी एक वाटी आणि खोबरे एक वाटी. आणि बाकीचे जिन्नस तर आपल्या घरात सहजपणे मिळतात, जास्तीचा खर्च नाही आहे, एकदम कमी खर्चात आणि शिवाय कमी तेलामध्ये हा पदार्थ होणार आहे, त्यामुळे चिवड्याला जास्त काही खर्च लागतच नाही आहे. तर नक्की तुम्ही करून पहा. आणि थोड्याशा जिन्नसमध्ये भरपूर सारा तुम्ही पाहू शकता मोठा बाऊल आहे, तर थोडासा कमी हा बाऊल आपला चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला लाह्यांचा चिवडा हा तयार झालेला आहे. खाण्यासाठी तितकाच मस्त टेस्टी असा. तर जास्त तेलामुळे आपण चिवडा खाण्यासाठी टाळाटाळ करतो, तर आणि हा कमी तेलात आहे आणि एकदम झटपट तयार होणार आहे कमी साहित्यातून तो सुद्धा. तर नक्कीच एकदा करून पहा. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच झटपट आणि एकदम घरगुती साहित्यातून होणाऱ्या पदार्थांसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत अशा छान चमचमीत आणि चटपटीत रेसिपीज बनवून खात राहा आणि माझे व्हिडिओज पाहत राहा. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल सुद्धा धन्यवाद.